या यात्रेची सुरुवात चैत्राला या ठिकाणी होते आणि चैत्र यात्रेच्या या पवित्र क्षणी खऱ्या अर्थानं ज्योतिबाचा गुलाल अंगावर घेऊन चांगल्याचा चांगल्याचा उदो उदो करायचा असतो. आणि मी या ठिकाणी सांगेन की परमेश्वरी आशीर्वाद या लोकसभा मतदारसंघात असेल किंवा संपूर्ण देशभरामधल्या जनतेला या निमित्तानं या राजाचे या ठिकाणी लाभतात. अनेक गावातनं सासनकाठे आलेले आपल्याला दिसतील. एक सामाजिक आणि खऱ्या अर्थानं भक्तिभावाचं वातावरण या निमित्तानं संपूर्ण राज्यामध्ये या ठिकाणी दिसतं आणि दख्खनच्या राजाच्या आशीर्वादानं विकासाची, समृद्धीची आणि गोरगरिबांना उन्नतीची या ठिकाणी दिशा या निमित्तानं या सोहळ्यामुळे या ठिकाणी मिळत असते. कुठलाही या ठिकाणी भाविकाला की ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हटलं की त्यांच्या आयुष्याचं चांगलं आणि भलं होण्यासाठी म्हणून त्या देवाचे आशीर्वाद कायमपणे पाठीशी राहतात.
आज ज्योतिबा दर्शन घेतलेलं आहे, काय साकडं घातलेलं आहे, गुलाल देखील तुम्ही लावलेला आहे.
हा गुलाल परमेश्वराच्या पायावरचा गुलाल आहे. मला एवढीच अपेक्षा आहे की माझ्या हातनं चांगली कामं घडत राहावीत, लोकांची सेवा घडत राहावी, अखंडपणे निरंतरपणे लोकांचे प्रश्न सोडवण्यामध्ये माझं कुटुंब या ठिकाणी 3 पिढ्यांमध्ये काम करतंय. एक कार्यकर्ता म्हणून माझी एवढीशीच अपेक्षा आहे की माझ्या हातनं जी काही कामं होतील ती लोकांना मान्य व्हावीत, त्यांच्या पदरी त्या ठिकाणी ती पवित्र व्हावीत. आज जे या ठिकाणी त्यांनी आशीर्वाद दिले, मी ज्यावेळी लोकसभेचा संसद सदस्यसुद्धा झालो आणि माझ्या वाढदिवसा दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना भेटलो, त्यावेळी मी दख्खनच्या राजाचीच मूर्ती त्यांना भेट दिली होती. माझं हे भक्तिस्थान आहे, श्रद्धास्थान आहे आणि त्या श्रद्धेनं आज मी इथं आलेलो आहे. त्याच्यापाशी काय मागावं, त्यांना सगळं सगळ्यांच्या मनातलं तो जाणतो आणि त्या राजाला फक्त मुजरा करावा, नतमस्तक व्हावं या एवढ्या पवित्र भावनेनं मी इथं आलो.
खरं तर लोकसभा प्रचाराची रणधुमाळी जोरात सुरू झालेला आहे, अवैध प्रकार होत आहेत. आपल्याला पुढचा उमेदवार कोण त्या वाटतो किंवा आपला विजय कसा?
नाही, मी इथं देवाच्या दारात फक्त आशीर्वाद घेण्यासाठी आलो आहे. राजकारणाचं जे मंच आहे ते ह्या देवळाबाहेर आहे. इथं असताना सर्व भक्त त्याच्यासाठी एकसारखे आहेत. इथं प्रत्येकाची अपेक्षा लहान असू दे किंवा मोठी, त्या परमेश्वराला तितकीच महत्त्वाची आहे. मी कामाचा साठी म्हणून या ठिकाणी त्याच्याकडे श्रद्धेनं येतोय. देवाच्या चरणी माझी श्रद्धा सुमना अर्पण करतोय. तो सगळा जाणताय, त्याच्यापेक्षा वेगळं सांगायची गरज नाही. राजकारण, लोकसभा हे सर्व या ठिकाणी चालत राहील. इथं आलेला माणूस त्याच्या मनातल्या छोट्या छोट्या अपेक्षा सुद्धा तो त्या देवाच्या मनामध्ये या ठिकाणी घालतो आणि निश्चितपणे परमेश्वरी आशीर्वाद या निमित्तानं त्याला त्या ठिकाणी मिळतात. ती उंच सासनकाठीवर दिमाखानं उभी राहते, त्याच्यावरचा भगवा फडकत राहतो आणि प्रत्येक माणूस, सामान्य माणूस हृदयानं या ठिकाणी येतो आणि ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणत आपल्या गावाकडे त्या ठिकाणी आनंदानं परत जातो.
खरं तर नरेंद्र मोदी देखील रविवारी येणार आहेत आपल्या प्रचारासाठी, मोदी साहेब देखील प्रचारासाठी येणार आहेत.
नरेंद्र मोदी साहेबांना मगाशी सांगितलं तसं ज्योतिबाचा आशीर्वाद ऑलरेडी, त्याचा गुलाल आणि या ठिकाणी मूर्ती मी स्वतः भेट दिले.
येणाऱ्या 2-4 दिवसामध्ये त्यांची येण्याची स्पष्टता होईल. निश्चितच नरेंद्र मोदी साहेब हे परत देशाचे पंतप्रधान होणार आहेत याच्याबद्दल तीळ मात्र शंका नाही. या ज्योतिबाच्याच आशीर्वादानं या पंचकृषीला सुद्धा भरीव निधी त्यांच्या निमित्तानं या ठिकाणी मिळावा, कोल्हापूर जिल्ह्याच्या विकासाला चालना केंद्र शासनाच्या मार्फत मिळावी आणि त्यांचा एक विचाराचा शिलेदार म्हणून महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी एकनाथ शिंदे साहेबांच्या विचाराचा शिलेदार म्हणून, बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराचा शिलेदार म्हणून मी काम करतोय. निश्चितपणे ही घोडदौड अशाच पद्धतीनं पुढे राहील. परत एकदा ज्योतिबा त्यांना घवघवीत यश देईल आणि विजयाचा गुलाल हा महायुतीच्याच खांद्यावर पडेल असा माझा ठाम विश्वास आहे.